प्रपंच करणे आपण स्वार्थ म्हणतो, पण खरा स्वार्थ भगवंताचे होण्यात आहे. आणि हा असाच स्वार्थ अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा, कोणती सोपी सोप्यात सोपी सेवा आहे ज्यामुळे आपल्याला परमार्थातून स्वार्थ साधता येईल, अशीच एक सेवा मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत घेऊन आलेली आहे. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा स्तोत्राविषयी माहिती बघणार आहोत. ते स्तोत्र अतिशय अमोघ व दिव्य स्तोत्र आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जर या स्तोत्राची अखंडित सेवा केली, किमान अकरा एकवीस दिवस अखंडितपणे हे स्तोत्र वाचन केले तर या स्तोत्राचे फळ किंवा फलश्रुती आपल्यास सहज पाहावयास मिळते. तर कोणते आहे ते स्तोत्र बघून घेऊया. तर ते स्तोत्र आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मार्गशीर्ष महिना हा लक्ष्मी मातेच्या त्याचप्रमाणे भगवान विष्णूंच्या उपासनेचा, भगवान विष्णूंच्या जे अवतार आहेत जसे विठ्ठल, श्रीकृष्ण, श्रीराम अशा वेगवेगळ्या भगवान विष्णूंच्या अवतारांची सेवा उपासना करण्यासाठी मार्गशीर्ष महिना अतिशय उत्तम मानला जातो. आणि याच मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून आपण अकरा ते एकवीस दिवसांची विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राची सेवा आपण अखंडितपणे करू शकतो. आता ही सेवा आपल्याला अखंडितपणे म्हणजे कुठलाही खंड पडू न देता करायची आहे. सेवा अकरा दिवसांची करा किंवा एकवीस दिवसांची करा, पण अखंडितपणे करा, कारण या मासामध्ये या अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण खूप मोठं फळ प्राप्त करू शकतो. आपल्याला सेवा कशी करायची आहे ते बघून घेऊया. दररोज ठराविक निश्चित एक वेळ ठरवायची. ती वेळ आपली आपल्याला इतर कोणी त्रास देणार नाही, डिस्टर्ब करणार नाही किंवा आपल्या वाचनामध्ये खंड पडणार नाही अशी वेळ निवडायची. शक्यतो करून ही वेळ संध्याकाळची जर असेल तर अतिशय उत्तम. अगदी साधा आप साध्या सोप्या पद्धतीने ही सेवा आपल्याला करायची आहे. सेवा जर तुम्ही संकल्पित करत असाल तर देवासमोर संकल्प बोलायला विसरू नका. एक छान सुगंधी अगरबत्ती आणि तुपाचा दिवा या दोनच गोष्टी आपल्याला या सेवेसाठी लागणार आहेत. संध्याकाळी सुगंधी उदबत्ती आणि गाईच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला फक्त मार्गशीर्ष मासामध्ये अखंडितपणे अकरा किंवा एकवीस दिवस दररोज विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे पठण आपल्याला परमेश्वराला परमेश्वराजवळ संकल्प बोलून जर तुम्ही केला पण अखंडितपणे ही सेवा व्हायला हवी.
आपण एखाद्या निश्चित ध्येय साधीसाठी देखील ही सेवा करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रामध्ये एवढं काय महत्त्व आहे, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे एवढी काय शक्ती आहे? तर विष्णू सहस्त्रनाम हे अतिशय अमोघ आणि दिव्य स्तोत्र आहे. या विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे महत्त्व आपण पाहून घेऊयात. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने संकटे दूर पळतात. दर बुधवारी चार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित दररोज बारा वेळा विष्णू सहस्त्रनाम सहा महिने जर म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते. इहलौकिक कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. पंधरा हजार वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते, असे श्री परमपूज्य श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेले आहे. एकादशीच्या रात्री बारा वाजता स्नान करून विष्णूपुढे म्हणजेच राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण यांच्यासमोर फक्त नृसिंह नको, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनाम नामाचे बारा पाठ बारा एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. चाळीस दिवसांच्या रोज बारा वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्त्र तुलसीपत्रांनी सहस्त्रनामांनी अर्चन किंवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. वास्तुदोष जाण्याकरिता रोज तीन पाठ फक्त आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती ही लावावीच. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्त्रनामाचे पठण ऐकावेत ऐकवावेत. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते.
श्री विष्णूंच्या मंदिरात बसून जो कोणी या विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. विष्णू सहस्त्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी तीन वेळा ओम नमः शिवाय आणि तीन वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. असे अतिशय अमोघ हे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र जर पिंपळाच्या पारावर बसून विष्णूंचे ध्यान करीत पाठ केला तर त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके देखील हळूहळू नष्ट होतात. शिवालयात तुळशीवनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फळ प्राप्त होते व मोक्ष प्राप्त होतो, असे चक्रपाणींनी स्वतः दिलेले वचन आहे. आपल्या कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात चार वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. याने भगवान श्रीहरी विष्णू आपल्यासोबत सदैव असतात व माता महालक्ष्मीचा कृपाशीर्वाद सदैव आपल्यावर बरसत राहतो. तर असे हे अमोघ आणि अतिशय दिव्य असे विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र प्रत्येकाने उपासना करण्यासाठी हा मार्गशीर्ष महिना जरूर निवडावा. या मासामध्ये केलेली विष्णू सहस्त्रनामाची स्तोत्रा अत्यंत प्रभावीपणे कार्य करते मार्गशीर्ष मासामध्ये. तर आशा करते विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राविषयीची माहिती तुम्हाला आवडली असेल. पाच ते दहा मिनिटात होणारी ही सेवा आपल्या प्रारब्धात कितीतरी आपले दोष नष्ट करून आपलं कर्म शुद्ध करण्यास मदत करते. त्याचप्रमाणे आपलं पूर्वसंचित वाईट पूर्ण पूर्वसंचित नष्ट करण्यास व आपल्याला अमोघ पुण्यप्राप्तीसाठी मदत करते. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.